हा साहेब, तुम्ही थोडं थोडं सर माग हा बस. हो.
मी डॉक्टर प्रशांत चव्हाण. अ, मी रोज इथे व्यायामाला येतो सकाळी आणि या थंडीमध्ये बरेचसे मी नागरिक बघतोय की रोज सकाळी अ, व्यायामाला येत असतात. सकाळी व्यायाम करणं हा निश्चित अ, आपल्या तब्येतीसाठी खूपच चांगला असतो आणि व्यायाम केल्यामुळे दिवसभर हा व्यवस्थित आणि एकदम फ्रेश अ, वातावरणामध्ये जात असतो आणि काम करण्याची जी उमेद असते दिवसभर ती मेंटेन केली जाते किंवा आपण सांभाळली जाते आणि जेणेकरून आपली तब्येत ह्या थंडीमुळे व्यवस्थित राहते, आरोग्यदायी राहते आणि आपण अ, औषधांपासून नेहमी लांब राहतो. याच्याकरता सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण जितकं जास्त व्यायाम आपण यावेळेस कर करू शकतात तर सकाळी आपण या गोष्टीचा निश्चित फायदा घ्यावा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित सांभाळावं आणि औषधापासून दूर राहावं.